महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. अशा संकट काळात समाजातील अनेक व्यक्ती आणि संस्था मदतीसाठी पुढे सरसावत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मनगोळी गावातील पूरग्रस्त कुटुंबांसाठी अभिनेत्री भूमी पेडणेकर आणि social media influencer Hussain Mansoori यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये भूमी पेडणेकर स्वतः मदत सामग्री ट्रकमध्ये भरताना दिसत आहे. हुसेन मन्सुरी यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टद्वारे ही माहिती शेअर केली असून त्यांनी भूमी पेडणेकर यांच्या सहकार्याने पूरग्रस्त कुटुंबांना रेशन किट्स वाटप केल्याचं सांगितलं आहे. या किट्समध्ये अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. याच्या माध्यमातून दोघांनी पूरग्रस्तांसाठी मदत केली आहे. नैसर्गिक आपत्तीतून सावरत असलेल्या लोकांसाठी प्रार्थना करण्याचं आवाहन हुसैन मंसुरी यांनी केलं आहे. भूमी पेडणेकर आणि हुसैन मंसुरी यांनी केलेल्या या सहकार्यामुळे मनगोळी गावातील अनेक कुटुंबांना मोठा आधार मिळाला आहे.